तो शेतकऱ्यांना छळणारा एक विषय आहे की तो म्हणजे फळमाशी.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फळमाशी म्हणजे काय आणि ती कशी दिसते हे आपल्याला पहिल्यांदा आपण समजून घेऊया. ती फळाच्या आतील भागात अंडी टाकून ती तिथे वास्तव्य करते. जगभरात 4000 पेक्षा जास्त प्रजाती या फळमाशीच्या आहेत. आता प्रादुर्भाव कसा होतो हे पण खूप समजून घेणं गरजेचं आहे.
म्हणजे ती आतमध्ये लपून राहते की काय? म्हणजे आपण वरनं फवारणी करत राहू आणि माशी आतमध्येच असते.
हो हो.
जरा प्रेक्षकांना आपण समजावून सांगा की बाग कोणत्या अवस्थेला आल्यावरती त्यांना फळमाशीचं नियंत्रण करावं लागतं. हो, कसं की आपल्या बागेमध्ये आता फळमाशीचा अटॅक झालेला आहे,
आपण लक्ष नाही दिलं त्याच्याकडे तर पूर्णच्या पूर्ण बागा पण त्या फळमाशी उद्ध्वस्त केलेल्या आपण बघतो त्याच्यामध्ये. रामगंध सापळे म्हणजे काय तर
आणि त्यात काही शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू पण झालेला होता.
तर तुमचा एक्सपोर्ट जो माल करायचा आहे तो पण एक्सपोर्ट करायला तुम्हाला अडथळे येऊ शकतात किंवा एक्सपोर्ट केलेला माल पण तुम्हाला रिजेक्ट होताना पण अशी पण बरीचशी उदाहरणं आहेत की ती फळमाशी आढळली त्यामुळे तो माल पण रिजेक्ट झालेला आहे.
अरे आताच आपण ओ जेल या तंत्रज्ञानाचा उल्लेख केला.
अशी पण उदाहरणं काही.
काय आहे नेमकं तंत्रज्ञान, जरा थोडं विस्ताराने सांगाल का?